नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्राच्या राजकारणातलं काँग्रेसमधलं एक मोठं नाव म्हणजे शंकरराव चव्हाण. ते केवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नव्हते, तर देशाचे संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, गृहमंत्री ही पदही त्यांनी भूषवली. आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांचे चिरंजीव अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण झाले. अतिशय संयमी, दिलदार आणि हुशार व्यक्तिमत्व. पण काल काय झालंय, अशोक चव्हाणांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. जे परवापर्यंत महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकांमध्ये सहभागी होत होते, ते अचानक काल थांबले आणि त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. आता हा काँग्रेसला मोठा धक्का आहे खरं तर, पण ते असे का वागले हे काळच ठरवेल. ही झाली पार्श्वभूमी आणि या पार्श्वभूमीवरची आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, भाजपचा गेम लई नामी, काँग्रेसमध्ये त्सुनामी. भाजपचा गेम लई नामी, काँग्रेसमध्ये त्सुनामी. ऐका तर, शिंदे दादांपाठोपाठ लई भारी गेम भाजपनं टाकला. काँग्रेस प्रेमी कार्यकर्ता नुसत्या कल्पनेनंच वाकला. वडिलांप्रमाणेच मुख्यमंत्री, पण काँग्रेस सोडलीच ना. काका अन उद्धव आघाडीची कंबर मोडलीच ना. विरोधकांना महाभूकंपाचे धक्के देणे सुरू आहे. विरोधकांना महाभूकंपाचे धक्के देणे सुरू आहे. नागपूरला बसलेला महाचाणक्य हा तर गुरु आहे. अपमानित केलेल्यांना अलगद मसणात गाडलंय. त्या त्या राजकीय पक्षांना मोठं भगदाड पाडलंय. अशोक वृक्षाचा खरं तर काहीच उपयोग नसतो. फळं फुलांची बोंब, नुसताच हिरवागार दिसतो. चव्हाण रूपानं काँग्रेसचा मोठा नेता इथं फुटलाय. चव्हाण रूपानं काँग्रेसचा मोठा नेता इथं फुटलाय. काँग्रेसवाला मात्र संघ शाखेच्या दिशेनं पळत सुटलाय.
मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतर मंडळींना ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण देत असलेल्या सहकार्याबद्दल मनापासून धन्यवाद.